असं नका करू दादा. आम्ही जर नाशिक जिल्ह्यामध्ये कीर्तन करायचा योग आला ना तर त्या मातीच्या पाया पडतो आणि स्वतःला भाग्यवान समजतो की विश्वगुरु निवृत्तीनाथांच्या या मातीमध्ये आमच्यासारख्या लेकराला कीर्तन करण्याची संधी प्राप्त झाली. हे भाग्य समजून घ्या तुम्ही. ज्या ज्ञानोबारायांकडे जगाचा बाप विसावायला येतो ना, त्या ज्ञानोबारायांचे गुरु आहेत ते निवृत्तीनाथ. काय सामर्थ्य असेल ते, काय ताकद असेल त्या समाधीमध्ये, काय वैभव असेल, काय वैराग्य असेल, केला या गोष्टीचा विचार कधी? कधीच नाही. थोडे स्टेबल व्हा. आपल्या मातीचं बळ माहीत असावं रे आपल्याला, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या तालुक्याचं कौतुक माहीत असावं आपल्याला. आम्ही सोलापूरकर म्हटलं की कौतुकाने सांगतो पंढरपूर सोलापूर जिल्ह्यात. आम्ही बार्शीकर म्हटलं की भगवंताची बार्शी कौतुकाने सांगतो. हा सोहळा असू द्या तुमच्या मनामध्ये अखंडितपणे, हे कायम भान ठेवा की तुम्ही इतक्या समृद्धशील भागात जन्माला आलात. हे पैसा अडका सोडा रे. सामर्थ्याने वारकरी संप्रदायाची सुरुवात जिथून झाली आहे त्या मातीमध्ये तुम्ही संप्रदाय म्हणून जन्माला आलात, तुम्ही त्या संप्रदायात आहात. हे भाग्यवान, फार भाग्यवान आहात तुम्ही, फार भाग्याची गोष्ट आहे. आणि ही सुरुवात हे ज्ञानोबारायाकडे निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवे रचिला पाया, पण ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे. हे लक्ष ठेवा या विषयाकडे. आदिनाथ गुरु मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्ष वळला, कहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोचविले. हे नाहीच आहे. निवृत्ती दासू अवधारी चोचे. हे जमलं नसतं मला, त्यांना निवृत्तीनाथांनी दिलंय पदरात. हा दास आहे त्यांचा, म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय मी. मी वाहक आहे. हे ज्ञानोबारायांचे शब्द आहेत. मी वाहक आहे, माझं काही सुद्धा नाहीये. हे ज्ञानोबाराय म्हणतायत, लक्षात घ्या. आधी ज्ञानोबाराय समजून घ्या. नाथ बाबा सांगतात, ज्या गंगेला पवित्र व्हायला तुम्ही जाता ना, ती गंगा पवित्र व्हायला माऊलींच्या चरणावर येते. एवढं सामर्थ्य ज्यांच्यात आहे ना ते ज्ञानोबाराय. स्नान केली या गंगा पवित्र करी सकळ जगा, ती गंगा ही निज पाप भंगा तुमच्या चरण संगा वितंगा. नाथबाबांचं मत आहे. नामदेवराय ज्यावेळेस नव्हते जात ज्ञानोबारायांसोबत, पांडुरंग परमात्म्याने हट्ट केला, नामदेवा कुठे जाताय महत्वाचं नाही, कोणासोबत जाताय महत्वाचं आहे, जा माऊलींसोबत. नामदेवराय म्हणले, भगवंता बरं केलंस पाठवलंस, तुझा अवतार कळला मला. काय अधिकार आहे ज्ञानोबारायांचा. काशी विश्वेश्वरात वाराणसीमध्ये पाऊल ठेवला ज्ञानोबारायांनी, साक्षात विश्वेश्वर न्यायला आले. ज्ञानियांचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, ते बोलत चालत दोघे आले गंगे आत. ज्ञानाबाईंच्या पायी मिठी मारी गंगा माई, नामा म्हणे सोडाबाई ज्ञानदेव सर्वा ठाई. काय ताकद बघा ना. नामदेवरायांनी म्हणावं, इथे कुठे मिठी मारताय गंगाबाई, तुम्ही जिथे जिथे वाहत जाल तिथे तिथे माझ्या ज्ञानोबारायांचा अंश आहे. माझ्या ज्ञानोबारायांचा अंश नाही अशी जागा नाही. ते ज्ञानोबाराय कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महावैष्णव ज्ञानोबाराय, त्यांचे गुरु आहेत निवृत्तीनाथ. हे समजून घ्या. मोठे पण बोलण्यात नसतं रे, आपलं मोठेपण कसं माहिती आहे? बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पाती को छाया नहीं, फल लागे अति दूर. आपला कार्यक्रमच खतरनाक आहे. आपला लोकाला फायदाच नाही. अहो गावाला नाही का, लोकाला काय घेऊन बसलं? आम्हाला काही नाही. आम्हाला थुकू नका म्हणाल तिथं मुदाम थुकतो आम्ही. जिथं लिहिलेलं असतं ना इथे थुंकू नका, तिथं मुदाम, ते म्हणत असतो मुदाम. हे या गुणांमुळे आपली दुर्गती आहे. कधी विचार केलाय शांतपणे, काय चाललंय माझ्या आयुष्यात, का समाधानी नाहीये मी? याचं उत्तर मी तुम्हाला सांगते. माय म्हणले तुम्ही तर लय ऊर बडवता, देवानं माझं वाटोळं केलं. वा, तेवढाच धंदा आहे देवाला, दुसरं काय कामच नाही देवाला तुझं वाटोळं करल्याशिवाय, आहे की नाही? देव आहे तो जरा तरी किंमत करी जा त्याची. देवानं वाटोळं केलं वय. शेवटची ज्ञानेश्वरी कधी वाचली का तुम्ही? शेवटचा हरिपाठाचा अभंग कधी आला तुमच्या तोंडात? शेवटचा रामकृष्ण हरी कधी म्हणलात? अगं कधी दुसरा विषय शेवटचं चांगलं बोललात? देवानं तुमचं चांगलं कराय. अगं धुणं धुवायला गेली तर हातानं घरचं तोंडानं गावचं धुती, पण देवानं चांगलं करायला पाहिजे. अरे देवानं काय केलंय? देवाला दोष देत जाऊ नका बाबा, देवानं चांगलं केलंय तुमचं. अहो देवे दिला देह, पण तुम्ही पुढचं विसरला ना. भजना गोमटा, गोमट भजन आहे. अहो तुम्ही ते केलं ना, तुम्ही काळजीच करू नका हो. तुम्ही कशात चिंता करता? तुका म्हणे घालू तयावरी, तुम्ही चिंताच करू नका हो. मागे पुढे उभा राहे आली आघात, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तू सा रक्षिता आपदी अमुते. गुरुबंधू मायबाप सगळा होतोय तो, तुमचं रक्षण, तुमच्या संकटाला तुमच्या अगोदर तोंड देतोय तो. पण तुम्ही म्हणा ना माया जगन्नाथ, तुम्ही म्हणा ना, तुम्ही करा तरी, हे मन स्थिर तर करा, मुखात नाव तरी अहो घ्या हो. नुसतं राम म्हणा, कृष्ण म्हणा, तुम्हाला असं काही नाही. राम कृष्ण शिव विठ्ठल जे जमतंय ते, त्याला काही फरक नाही महाराज, त्याला भजा फक्त. भजे भजे कमंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्छ गुच्छ मस्तकम सुनादवेणु हस्तकम मनोज गर्व मोचनम विशाल लोललोचनम अनंग रंग सागरम नमामि कृष्णनागर. भजे भजे कमंडनम समस्त पाप खंडनम सुभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम. काही नाही, हरिमुखी म्हणा. सगळ्याचा अर्थ एवढाच होता. नाही हो, एवढाच होता. चहुवेदी जाण सारी शास्त्रे कारण अठराही पुराण. देवासारखा गोड कुणी नाही बरं. अहो तुम्हाला तर काहीच लागत नाही माय. तुम्ही तर लय सामर्थ्यवंत आहे. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. आणि चांदवडकर, हे मी तुम्हाला सांगायची गरज आहे का? अहो रेणुका माता चरणाशी राहणारे तुम्ही, अहिल्याबाई होळकरांचं सामर्थ्य सांभाळणारे तुम्ही, तुमच्या चांदवडकराला मी स्त्रीचं महात्म्य काय सांगावं दादा. पण विषय काय झाला, आम्हाला शाळेत मदर तेरेसा शिकवली, पण अहिल्याबाई होळकर मागे राहिल्या. आम्हाला हे शिकवणं गरजेचं होतं की आज हिंदू धर्माची मंदिरं टिकली ती एका सामर्थ्यवंत स्त्रीच्या मनगटामुळे, ज्यांचं नाव अहिल्याबाई होळकर होतं, ज्यांच्या कर्तृत्वामुळे हे हिंदुत्व टिकलं.
हे शिकलं राहिलं राहिलंच होय शिकायचं. आम्हाला खरं सांगू का, काही दिवसांना मराठी शिक्षण राहणार नाही दादा, काही नाही राहणार, फक्त इंग्लिश मिडियम असणार. आणि इंग्लिश मिडियमच्या मॅडम फळ्यावर असं एखादं चित्र काढील महाराजाचं, हां, आणि बसल्या लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the बुवा. कारण त्याला तो बघायला नसणार ना, फळ्यावर काढलेलं असणार. आमच्या पश्चिम महाराष्ट्रात बुवा म्हणजे महाराज, तुकोबारायांना सुद्धा बुवाच म्हटलं जायचं ना. बुवा, दिस is the बुवा. मग लेकरं विचारतील मिस, कारण आता तर मॅडम, शिक्षिका, बाई शॉर्ट झालं ना, miss what is the बुवा. <laughs> मिस सांगेल मेनी इयर्स ॲगो असायचा, फेटा बांधायचा, कंबर बांधायचा, विठ्ठल विठ्ठल करायचा, that is the बुवा. मग लेकरं विचारतील मॅडम आजकाल दिसत नाही, लाईक डायनासॉर. तो जसा नामशेष झाला तसा महाराज एके दिवशी बघायला भेटायचा नाही. काय खरं सांगते महाराज, लय लोक विचित्र झाली हो. अहो, फोन करतात माणसं लोक, नमस्कार ताई, तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता, मी प्रोग्राम करते. अहो ही काय बोलतेली, तुमचा ढोलकीवाला तुम्हीच आहात. मला कधी कधी वाटतं मी कुठली पाटील आहे नेमकी, काय फरक आहे का नाही माझ्यात? वाईट वाटतं रे दादा. इतकं परवाचाच विषय, काय माणूस असेल तर त्याचं तोंड नाही बघितलं म्या. काय मला नवल वाटलं त्या माणसाच्या आयुष्याचं, महाराष्ट्रात जन्माला आला तो, देव भलं करो त्याचं. असली असली किरमिष्ट बुद्धिमत्ता होती दादा. इतका अज्ञानी कसा असावा माणसानं महाराज, व्यासपीठावर खोटं नाही बोलणार. तो मला म्हणला, ताई तुम्हाला जेवणात व्हेज चालतं का नॉनव्हेज चालतं म्हणे. अरे म्हणलं ही माळ काय मी शोला घातली का काय का? हा तुला वाटतं काय म्हणलं, म्हणजे आम्ही दिवसा कीर्तन करून रात्री काय तांगडं आणतो काय येड्या. अरे जरा विचार करा, लय विचित्र झाला. ही खाणारी पिणारी माणसं सप्त्याच्या पंक्तीत सुद्धा म्हणतात वरची तर्री तर्री द्या, अरे सप्त्यात तरी बाटलीतलं खालचं खा, 7 दिवस तरी जिभेला धीर धर जरा. नाही लय अवघड आहे दादा. अहो, पुरुषांचं मरू द्या, काय काय घरातल्या बायका खतरनाक आहेत. काय काय घरातली बाई म्हणती रविवार आहे आज, आणा ना पिंट्याला आवडतं, मी चांगलं करते. हो बरं, तुझ्या हाताला हेच चांगलं जमतं, पुरणपोळी बिरणपोळी काय टोचती होय का तुझ्या हाताला? हा हे ह्याच्यामुळं देवानं वाटोळं केलं बघा तुमचं. तुम्हाला असं काय कालांतरापुरता देव घरात आहे असं वाटतं? हा अगं ज्ञानेश्वरी नाही घरात, त्याला घर म्हणावं का दादा? हा अहो हरिपाठ नाही तुम्हाला पाठ, माणूस म्हणावं का त्याला? जरा धर्मानं वागा बाबांनो, नाही चालत. तुम्हाला सांगितलं ना मग अशी 7 गोष्टी, त्यातला पहिला मांसाहार आहे, नाही चालत आपल्या हिंदू धर्मात. दुसरं मदिरा, तोंडानं नाही कळलं तर ॲक्शन न कळल. हां, 90, सॉरी, थांबा, 90. युट्यूबची कृपा, दुसरं काही नाही. सुधरा रे बाबा, काय पोरांना नावं ठेवायची. आता तुम्हाला खरं सांगते, ही म्हातारी माणसं मारुतीच्या वट्ट्यावर बसून पत्ते चालतात आणि पोरांना नावं ठेवतात. हे भिंगाच्या चष्म्यातनं राणी बघतं, हे गुणाचं. पण पोरं तेवढी वाया गेली. आता या म्हाताऱ्या बाया कसं दारात बसल्यावर, आजकालच्या काय पोरी आहेत का, यांना काय लाज आहेत का, आणि आमच्या जमान्यात नव्हतं माय असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं आणि किती कष्ट केलं आणि ह्यांना काय झळ आहे आणि सगळं आयतं भेटलं. आणि हे काय ज्ञानेश्वरी वाचून सांगते, मिसरी चुळती. आता हिच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका तर भंगार वास आहे त्या मिसरीचा. हातभर वास येतो म्हातारीचा, ही ज्ञान सांगते लोकांना मला. आणि जरा नीट राहा रे, तंबाखू भाजलेली काय आणि कच्ची काय तंबाखू ती नका ग माय. तुम्ही असुशिक्षित नाही आहात, बाई आहात तुम्ही. बाईचं शिक्षण महत्वाचं नसतं, मॅनेजमेंट तिला जन्मता येतं. कौतुक वाटतं मला माझ्या आईचं. अजूनही माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही, जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावते का?